शिवसेनेतल्या संघर्षासंदर्भात दिल्लीमधनं एक महत्त्वाची घडामोड आहे. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी 7 मार्चला या ठिकाणी म्हणजे आज सुनावणी होणार आहे. या अगोदरच्या सुनावणी या विधानसभा अध्यक्षांना म्हणणं मांडण्याची नोटीस बजावण्यात आलेली होती. राहुल नार्वेकरांनी दिलेल्या निकालाविरोधात ही सुनावणी होते. ठाकरेंच्या याचिकेवरती आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. लोकसभा निवडणुकीआधी आमदार अपात्रता प्रकरणी निकाल लागणार का, हा या क्षणाला ठाकरेंसाठी महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा म्हणता येईल. आणि याविषयी बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी शिवाजी काळे थेट दिल्लीवरनं आपल्या सोबत आहेत. शिवाजी, सुनावणी फायनली होते आहे, किती वाजता साधारणपणे सुनावणीला सुरुवात होईल आणि या सुनावणीमध्ये कुठल्या बाबींवरती प्रामुख्याने लक्ष ठेवावं लागेल? शिवाजी.
10 जानेवारीला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणामध्ये कोणालाही अपात्र केलेलं होतं, म्हणजे शिंदे गट असो किंवा uddhav thackeray गट, या सगळ्या प्रकरणासंदर्भात त्यानंतर uddhav thackeray गट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल झाला होता आणि जे आमदार अपात्र करायचे होते त्यांच्या विरोधात एक याचिका दाखल केलेली आहे. विशेष बाब म्हणजे विधानसभा अध्यक्षांनी हा निकाल दिला असला तरी विधानसभा अध्यक्षांना या सगळ्या प्रकरणामध्ये पार्टी करण्यात आलेलं नाहीये. दुसरी बाब म्हणजे या प्रकरणाची सुनावणी जेव्हा सर्वोच्च न्यायालयात झाली तेव्हा या सर्व आमदारांसह विधानसभा अध्यक्षांना सर्वोच्च न्यायालयाने नोटीस बजावली होती. त्यानंतर सातत्याने या प्रकरणावरती सुनावणी होऊ शकलेली नाही, तारीख पुढे जात गेलेली आहे.
हो.
मात्र आज जी सुनावणी होणार आहे यामध्ये काय घडणार आहे तर फक्त हे प्रकरण उच्च न्यायालयात ऐकलं जाणार की सर्वोच्च न्यायालयात ऐकलं जाणार यावरती निर्णय होणार आहे. कारण या संदर्भात उच्च न्यायालयात देखील एकनाथ शिंदे यांच्या वतीनं केस दाखल करण्यात आलेली आहे. दुसरीकडे ठाकरे गट हा सर्वोच्च न्यायालयात आलेला आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला होता 2023 मध्ये विधानसभा अध्यक्षांना निर्देश दिले होते की आमदार अपात्रतेसंदर्भात कोणाचा व्हीप योग्य आणि अयोग्य या संदर्भात निर्णय घेऊन आमदार अपात्रतेचा निर्णय घ्यायचा होता. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान केलेला आहे अशा आशयाची याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये uddhav thackeray यांच्या वतीने दाखल केलेली आहे आणि या सगळ्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा अपमान झाला म्हणून हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयामध्ये ऐकलं जावं असं uddhav thackeray गटाचं म्हणणं आहे. आणि यावरती आज निर्णय होणार आहे की हे प्रकरण हायकोर्टात ऐकलं जात आहे की सर्वोच्च न्यायालयात ऐकलं जात आहे. त्यामुळे आज फक्त एकाच गोष्टीचा निकाल होईल की या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी राजधानी दिल्लीत होणार की मुंबईत होणार. त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देत आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
बरोबर, त्यामुळे आज सर्वोच्च न्यायालय नेमकं काय निर्णय देतं या प्रकरणामध्ये हे पाहणं महत्त्वाचं असेल.
गुरु.
धन्यवाद शिवाजी या सविस्तर माहितीसाठी.